जेवण झाल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला गोड खाण्याची इच्छा होते, तेव्हा gul papdi हा एक छान पौष्टिक पारंपरिक गोड पदार्थ खाऊ शकतो आणि विशेष म्हणजे कमी साहित्यात सगळ्यांनाच आवडणारा आणि बनवायला अगदी सोपा पदार्थ आहे. नमस्कार, Chhayas cook time आपलं खूप मनापासून स्वागत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला गॅसवर कढई ठेवून त्यात 2 छोटे चमचे तूप टाकून 2 चमचे डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळण्यासाठी फार वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटात डिंक फुलून येतो. डिंक छान फुलून आला की प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवूया. आता तीच कढई वापरा किंवा गॅसवर दुसरी कढई ठेवून आपल्याला 2 वाट्या रोजचं चपातीचं गव्हाचं पीठ कोरडं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना गॅस मध्यमच ठेवायचा. पीठ रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. पीठ छान भाजलं गेलं की संपूर्ण किचनमध्ये खमंग वास यायला सुरुवात होते. आपण इथे रोजचं चपातीचं पीठ वापरत आहोत, परंतु खास गूळ पापडीसाठी दळून आणून थोडं जाडसर पीठ किंवा कणिक वापरली जाते. आपण साधारण 5 मिनिटं हे पीठ परतत आहोत. हे बघा, पिठाचा रंग थोडा बदललेला आहे आणि किचनमध्ये छान खमंग वासही येतोय. आता ही कणिक बाजूला करून तयार झालेल्या पिठामध्ये 1 वाटी वितळून घेतलेलं तूप घालूया. तूप तापलं की त्यात भाजलेली कणिक मिक्स करून मध्यम गॅसवर परतून घेऊया. 2 वाट्या पिठासाठी 1 वाटी तूप हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि त्याच्या वड्या मस्तच लागतात. परंतु आवडीप्रमाणे तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मिश्रण तयार होईपर्यंत मी गूळ बारीक चिरून घेतलाय. 2 वाट्या पिठासाठी 1 वाटी गूळ बारीक करून घेतलाय. आता प्रमाण लक्षात घ्या, 2 वाट्या पिठासाठी 1 वाटी तूप, 1 वाटी गूळ हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. 2 मिनिटं भाजल्यानंतर आपण गॅस आता लो केला आहे. कणिक सतत ढवळत राहायचं, नाही तर करपण्याची शक्यता असते, म्हणून आपण पीठ अगदी काळजीपूर्वक भाजायचं आहे. गुळपापडीच्या वड्या करताना तुपावर कणिक भाजायला जेवढा वेळ लागतो तेवढाच, त्यानंतर वडी तयार व्हायला फार जास्त वेळ लागत नाही. तुपावर कणिक भाजण्याचा मस्त खमंग वास येतोय. आता वड्या सेट करण्यासाठी घरी माझ्याजवळ हा ट्रे आहे, त्याला तूप लावून घेऊया. तुमच्याजवळ असा ट्रे नसेल तर घरीच असलेलं एखादं जेवणाचं ताटही घेऊ शकता. हे बघा, परतत असताना आपल्याला हळूहळू कणिक थोडी हलकी झालेली जाणवते. आत्तापर्यंत आपण साधारण 12 ते 15 मिनिटं पीठ भाजतोय. आता कणिक छान भाजली गेली आहे. मिश्रणामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालून सगळं मिक्स करायचं. त्यात आपण तळलेला डिंक घालून मिक्स करून घेऊया. या स्टेजला आवडीप्रमाणे वेलची, जायफळ पूड घालावी. गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण हे सतत ढवळतोय. आता गूळ आणि कणिक एकजीव झाला आहे. हे मिश्रण ट्रेमध्ये घालून व्यवस्थित स्प्रेड करून घेऊ.
गरम असतानाच आपण हलक्या हाताने त्याचे चौकोनी तुकडे करून घेऊ, म्हणजे थंड झाल्यावर छान वडी पडेल. वड्या आता खूप गरम आहेत म्हणून 1 तासासाठी थंड होण्यासाठी ठेवूया. 1 तासानंतर वड्या छान थंड झाल्या आहेत. वडी हलकेच बाहेर काढून घेऊया. या सोप्या वड्या तुम्ही करून बघा, कशा झाल्या त्या मला नक्की कळवा. तुम्ही Chhayas cook time चॅनलला भेट देऊन वेगवेगळे व्हिडिओज बघा. आवडले तर आपल्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.